अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, शेतकरी वार्ता न्यूज एम एस ट्वेंटीमध्ये आपले स्वागत आहे. हनुमाननगरजवळ भीषण अपघात, रतन मोरे यांचा उपचारादरम्यान मृत्यू. कन्नड तालुक्यातील पिशोर येथील शिवारातील हनुमाननगरजवळील कोडी राजा धाब्याजवळ सकाळच्या सुमारास नऊ वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान झालेल्या भीषण अपघातात एक वीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. रतन गुलाब मोरे, वय वीस, सात्रळ, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर असे मयत तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार एम एच सतरा डी बी त्रेचाळीस शहात्तर या क्रमांकाच्या मोटरसायकलची विना क्रमांक महिंद्रा ट्रॅक्टरशी धडक होऊन हा अपघात घडलाय. अपघातात गंभीर जखमी झालेल्या रतन मोरे यांना तातडीने अजय संतोष पवार व मंगलसिंग सुरेश पवार यांनी संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयाच्या अपघात विभागात दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना डॉक्टरांनी दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती पिशोर पोलीस ठाण्यातील बीट जमादार वसंत पाटील यांनी दिली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांचे मार्गदर्शनाखाली बीट जमादार वसंत पाटील करीत आहेत.
चक्कर येऊ राहिली त्याला.
उचलून घेऊन ते घे त्याला मध्ये घे. हे भाऊ.
चिंचोली. तिथून उचलून आणायला पाहिजे होतं ना, कमीत कमी ॲम्ब्युलन्सची वाट पाहिजे लोकांनी.